श्री स्वामी समर्थ. प्रिय बाळा, मी तुझी हाक ऐकली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचे दुःख संपेल. कृपया करून दहा मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझ्या मुला, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणून न विसरता आज माझा संदेश दुर्लक्ष करू नका, कारण मला जे सांगायचे आहे ते ऐकणे आणि सांगणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तुम्हाला वाटत असेल की माझ्या अस्तित्वामुळे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, तर आज तुम्हाला प्रत्येक शुभ कार्यात माझा समावेश करून घ्यावा लागेल आणि प्रामाणिकपणे, खूप मेहनतीने आणि निर्मळ मनाने तुमचे कार्य करावे लागेल. माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा, जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो. माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा ते सर्व सत्कर्म तुमच्या तिजोरीत जमा होतात आणि या सर्वांचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. म्हणून शंका घेणे सोडून द्या आणि निरुपयोगी गोष्टींची चिंता करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. आता त्यांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या मुला, नेहमी तुझ्या कर्माकडे लक्ष दे, कारण जर तुझे कर्म चांगले असतील तर तुला नक्कीच चांगले फळ मिळेल. जगात तुम्हाला असे अनेक लोक सापडतील तुम्ही चांगले काम कराल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच अडवतील, कारण अशा लोकांना तुम्ही आयुष्यात पुढे जावे असे वाटत नाही हे जाणून ते तुमचे मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात आणि अशी माणसे तुम्हाला जगात प्रत्येक वळणावर सापडतील. पण अशा लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस. तुला तुझे काम पूर्ण झोकून द्यावे लागेल हे माझ्या बाळा लक्षात ठेवा. जीवनात तेच लोक यशस्वी होतात ज्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि यश देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते, जे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. यश हे पाहत नाही की माणूस श्रीमंत आहे की गरीब किंवा तो कोणत्या जातीचा आहे. ते पाहते की माणूस किती मेहनत करतो आणि ज्या कामातून त्याला यश मिळवायचे आहे ते पूर्ण निष्ठेने करतो. इतके समर्थ बनवले आहे की तुम्हाला तुमच्याबरोबर अयोग्याबरोबरच चांगले वाईट तसेच फायदे तोटे याचेही ज्ञान आहे. पण तरीही तुमच्या अज्ञानामुळे तुम्ही अशा गोष्टी करता ज्याने तुम्हाला नेहमीच त्रास होतो. मी तुम्हाला हा संदेश फक्त या उद्देशाने देऊ इच्छितो की ते ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात ते यश मिळवा जे तुम्हाला हवे आहे. घाबरू नकोस, पुढे जात जा. मी संदेश तुझ्यासाठी पाठवला आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नकोस. व्हिडिओ आवडल्यास खरा स्वामी भक्त टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. घाबरू नकोस, पुढे जात जा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, मला अशक्य असे काहीच नाही. विश्वास सर्व काही शक्य करतो. या जगात यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे जो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्यावर आपण काम करणं देखील गरजेचे आहे. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणे. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून आणि अजून चांगला प्रयत्न करणे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ते काम अशक्य वाटत राहते. म्हणून प्रयत्न करत राहा.
ते शक्य नक्कीच होईल. उंच शिखर गाठायचे असेल तर मेहनत करत राहा. कोणत्याही गोष्टीची भीती वाटून घेऊ नका. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. यश मिळवणं सोपं नाही, पण त्याच्यासोबतच मेहनत असेल तर यश नक्कीच मिळेल. म्हणूनच प्रत्येक दिवस हा आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली संधी आहे असे समजूनच कार्य करत राहा. स्वतःवर विश्वास ठेवून कार्य करा. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकं यश तुमच्या मागे मागे येईल. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्यसे काहीच नाही. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसते. मेहनत करून आपल्यालाच ते उघडावे लागते. बाळा, जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. नेहमी हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. कधीकधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आदर वाढतो. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतर अशक्यसे काहीच राहत नाही. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. नेहमी सकारात्मक विचार करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.